रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या.
तुम्ही इथे ओरडले, मला आवाज तिथे केबिन पर्यंत येत होता. कोणत्या शाळेत असेल तुझी शाळा? कोणती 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 शाळा? मसला. तुम्ही तुझी शाळा जेटी कुठे ती? मावरा. तुम्ही का रेकॉर्डिंग करता? तुम्ही अर्जदार आहे? तुम्ही अर्जदार आहे ना? हे कोण आहे? बरोबर. उद्याची तारीख दिली. आताही आपले मंडळ अधिकारी तलाठी, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना की मंडळ अधिकारी तलाठ्यांची 2-3 वेळापासून 2-3 वेळा तिथे येऊन प्रयत्न केलाय त्यांनी रस्ता खुला करण्याचा आणि आताही येऊन ते रस्ता तिथे खुला करण्यासाठी आताही सध्या गेलेले आहेत, गैरअर्जदार सोबत आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी उपोषण मागे घ्यावं आणि उद्या मी स्वतः आणि पोलीस यंत्रणा पण त्याच्यामध्ये हजर राहतील आणि त्याच्यामध्ये रस्ता आम्ही खुला करू त्याच्यामध्ये. नाही, आता आज आता शक्य नाही ना, उद्याची दिलेलीच आहे आम्ही तारीख.
आमची तुम्ही स्थळपाहणी झाली, 12 महिने तुमचा आदेश आहे, ज्या पद्धतीनं स्थळपाहणी झाली, ज्या पद्धतीने आदेश झाला तोच रस्ता आम्हाला पाहिजे.
त्या पद्धतीने भेटेल तुम्हाला. ठीक आहे.
आमची इतकीच मागणी आहे, आमची काही इतकीच मागणी आहे. हा,
तर आम्ही उद्या येतो तिथे स्पॉटवरती आणि रस्ता खुला करून देतो. पोलीस प्रशासन आणि आम्ही सगळे तिथे हजर राहून, स्वतः हजर राहून हे करतो, रस्ता खुला करून देतो. आम्ही मागे प्रयत्न केला होता, पण थोडी संवेदनशील परिस्थिती असल्यामुळे त्यावेळी शक्य नव्हतं झालं. पण उद्या आम्ही खात्रीशीरपणे रस्ता खुला करून देऊ. त्याच्यामध्ये आदेश पण मी तुमच्याच बाजूने दिला, आदेश पण काय मी तुमच्या विरोधात दिलेला नाही. परिस्थिती आम्हाला मान्य असल्यामुळं, तुम्ही जे सांगताय ती परिस्थिती खरंच इथं असलेली आढळलेली असल्यामुळं आम्ही तुमचा आदेशही तात्काळ निकाली काढलाय. काय वर्ष 2 वर्षापासून प्रलंबित पण नाही ठेवला. तो जसा शक्य झाला, ज्या पद्धतीने आम्हाला पुरावे किंवा जी हिअरिंग झाली त्याच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ तो आदेशासाठी ठेवून त्याच्यामध्ये रस्ता सुद्धा खुला करण्याची तारीख दिलेली होती. 2 वेळा आम्ही प्रयत्न पण केला त्याच्यामध्ये रस्ता खुला करायचा. काही कारणास्तव कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आम्ही त्यावेळेस थोडेसे सावध पवित्रा घेऊन त्या पद्धतीने रस्ता खुला करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे खुला करू. नाही, आम्ही त्याच्यासाठी गैरअर्जदारांना सुद्धा आम्ही बसून त्यामध्ये योग्य ती म्हणजे त्यांना तो त्यांचे जे काही विषय आहे, त्यांचे पण विषय आहे, त्यांचे पण मुद्दे काय आहेत ते ऐकून घेतोय आम्ही त्याच्यामध्ये.
आम्ही तुम्हाला आज पुन्हा एक निवेदन देतो, जर उद्याची कारवाई नाही झाली परवा दिवशी आम्ही पुन्हा आमच्या सगळं आम्ही हे करतो.
आम्ही इथंच बसणार मॅडम, कारण आम्हाला दुसरा पर्याय नाही.
आम्हाला त्याशिवाय पर्याय नाही.
निवेदन द्यायची पण आवश्यकता नाहीये. आम्ही आता सांगतोय त्याच्यामध्ये की उद्या रस्ता खुला होईल. तुम्हाला द्यायचं तर नंतर कागदपत्र देऊ शकता. आता मुलाबाळांची शाळा आहे, आपण निघू द्यावं मुलाबाळांना आणि पावसाचे वातावरण दिसतंय. उद्या आम्ही तिथे येऊन स्पॉटवरती रस्ता खुला करण्याची कारवाई करतो.
आम्ही 3 वर्षापासून
रस्ता आमचा एक शेतकऱ्याने अडवला आहे. आम्ही पूर्वीपासूनच म्हणजे आमचे आजोबा पणजोबा त्या शेतातून जात होते, पण ती आजपर्यंत आम्ही 3 वर्षापासून त्यांनी तो रस्ता अडवलेला आहे. त्यानंतर रस्ता अडवल्यानंतर आम्ही तहसीलदार मॅडमकडे अर्ज केला, तेव्हा आदेशही झाला. 15/4/2024ला आदेश झाला. 19 तारखेला त्याचा अंमलबजावणी करता पोलीस कर्मचारी, मंडळाधिकारी, तलाठी आणि नायब तहसीलदार साहेब 18 तारखेला सुद्धा तेच झालं, तरी 9 तारखेला खुला झाला नाही. 18 तारखेला सुद्धा पोलीस प्रोटेक्शन, नायब तहसीलदार साबळे साहेब आणि त्या दिवशी आमचा रस्ता खुला झाला नाही. परत 20 तारखेला सुद्धा नायब तहसीलदार पोलीस प्रोटेक्शन सहित आम्ही स्पॉटला जाऊन आमचा रस्ता मोकळा करण्यासाठी हे तहसीलदाराचे कर्मचारी आले होते, तरी आमचा रस्ता खुला झाला नाही. आज 3 वेळेसही खुला होऊन आम्ही 3 वर्षापासून परेशान आहे. आज आमचे लेकरं आहे, आमचे सर्व जवळपास 70% कुटुंब शेतात राहते आणि दररोज येणं जाणं करणं, ह्या मुलाला शाळेत जावं लागतं, पण त्याला रस्ता नाही आहे. आज आम्हाला उपोषणाला बसण्याकरता हा मुलगा शेतातून येता वेळेस पडला, याच्या पायाला पहा किती लागलं. अशी खूप अडचण आहे, पण आम्ही सतत यांच्याकडे हे करून मागणी करून बी आम्हाला रस्ता आजपर्यंत बी झाला नाही. 3 वर्षापासून परेशान आहे आम्ही. खूप निवेदनं दिले, खूप चर्चा केली, समंजसपणाने समजून घेतलं, त्यांचं ऐकलं, पण अजून बी आम्हाला रस्ता खुला करून दिला नाही. एवढं बोलतो मॅडमला किंवा तहसील कर्मचाऱ्यांना एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला आजच्या आज रस्ता खुला केला तर बरं, नाही तर आम्ही आजपासून इथंच राहणार. जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत इथून आम्ही घरी जाणार नाही. काही सांगत नाही, होकार तर देते नुसते, आज खुला करतो, उद्या खुला करतो. काय माहीत कोणाची वाट बघतायत, कोणाचा आदेशाची वाट बघताय का स्वतः आदेश.
आज रोजी तहसील कार्यालयामध्ये जे उपोषण बसलेले आहे, उपोषणाशी दगडू तोताराम शिरसाट व इतर हे उपोषणास बसलेले आहेत. या संदर्भात तहसील कार्यालयामार्फत आदेशही पारित झालेले आहेत, परंतु मागील 2 तारखेला 18 आणि 20 जूनला आदेश निकाली आदेश पारित होताच आम्ही तेथे 18 आणि 20 जूनला 2 दिवस सलग रस्ता खुला करण्यासाठी गेलो होतो, परंतु तेथे पथक पाठवले असता तिथे काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे त्यावेळेस रस्ता खुला करण्यात आलेला नाही. तरी याबाबत उद्याची तारीख देऊन रस्ता खुला करण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. आज रोजीपर्यंत त्यांना त्यांचा अर्ज घेऊन त्या पद्धतीने त्यांना त्यांच्या बाजूने, अर्जदारांच्या बाजूने निकालही पारित करण्यात आलेला आहे. रस्ता आम्ही उद्याच्या तारखेमध्ये खुला करण्यासाठी पोलीस प्रशासन व महसूल दोघंही तेथे हजर राहून रस्ता खुला करून त्यांना देण्यासाठी कारवाई करण्यात येईल.